श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पालक पराठे थोडे वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. सर्वात आधी पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडं जिरं आणि तीळ छान तडतडू द्यायचे. आणि त्यावरती तो पालक टाकायचा बारीक चिरलेला आणि 2 मिनिट फक्त परतून घ्यायचं. एका परातीमध्ये सर्व मसाले आधी तयार करायचे, म्हणजे बेसन, लसूण, धनिया पावडर, जिरे पावडर, इंदोर स्पेशल जिरावन मसाला, तिखट, हळद, हिंग, ओवा, गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे सर्व मिक्स करायचं आणि छान थालीपीठ लाटून तेल लावून छान खरपूस भाजून घ्यायचे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पालक पराठे थोडे वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. सर्वात आधी पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडं जिरं आणि तीळ छान तडतडू द्यायचे. आणि त्यावरती तो पालक टाकायचा बारीक चिरलेला आणि 2 मिनिट फक्त परतून घ्यायचं.
एका परातीमध्ये सर्व मसाले आधी तयार करायचे, म्हणजे बेसन, लसूण, धनिया पावडर, जिरे पावडर, इंदोर स्पेशल जिरावन मसाला, तिखट, हळद, हिंग, ओवा, गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे सर्व मिक्स करायचं आणि छान थालीपीठ लाटून तेल लावून छान खरपूस भाजून घ्यायचे.